हो, धमक न्यारी, कमाल भारी, मोठ्या मनाचा तो राजा अनिल भाऊंचा. हो, धमक न्यारी, कमाल भारी, मोठ्या
मतदारसंघाचा कायापालट करणारे, टेंभू योजना मार्गस्थ लागावी यासाठी अहोरात्र झटणारे पाणीदार आमदार, टेंभू योजनेचे जनक माननीय अनिलभाऊ बाबर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय प्रकाश सेठ बागल व सौ मनीषाताई बागल.
अहो, साऱ्यांना पटलं, मागं हटलं, पाऊल पुढं जे टाकलं, बघून त्यांची कामाची ख्याती आभाळ सुद्धा हो झुकलं.
जणांसाठी राब राबतो, Sanglia बनून जागतो, संकटात पाय रोवुनी एकटा उभा ठाकतो जणांसाठी.
मतदारसंघातील सर्वसामान्यांच्या हृदयात बसलेले, मतदारसंघात विकास कामांचा पाऊस पाडणारे टेंभू योजनेचे जनक माननीय अनिलभाऊ बाबर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्रीधर जाधव, माणिक कदम, सुजय गोसावी.
अनिल भाऊंचा. हो, धमक न्यारी, कमाल भारी, मोठ्या मनाचा तो राजा, माणूस साधा, पक्का इरादा, चौकड गाजा बाजा. हो, धमक न्यारी, कमाल भारी, मोठ्या मनाचा तो राजा अनिल भाऊंचा. हो, धमक न्यारी, कमाल भारी, मोठ्या मनाचा.
आमचे लाडके आमदार, टेंभू योजनेचे जनक, कार्यसम्राट, पाणीदार आमदार माननीय अनिलभाऊ बाबर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मयूर जगताप, अमीर अत्तार, प्रसाद लिपारे, बापूराव चव्हाण, सचिन जाधव, धीरज शिंदे.